महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नव्या नव्या घटना घडत असतात. भूकंप यासारख्या संज्ञा आता महाराष्ट्राला नवीन राहिलेल्या नाही आहेत. आज सकाळीच एका मुलाखतीमध्ये राज ठाकरेंचं वक्तव्य चर्चिलं गेलं आणि आत्ताच काही क्षणांपूर्वी भारतीय कामगार सेनेच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं त्या दोन्ही वक्तव्यांच्या आधारे भविष्यात राज आणि उद्धव एकत्र येतील आणि शिवसेना मनसेची युती होईल का अशा पद्धतीच्या चर्चा सर्वत्र सुरू झाल्यात. काय आहे या चर्चांमागचं खरं कारण? नेमकं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे असं काय म्हणालेत की ज्यामुळे भविष्यात दोन्ही भाऊ एकत्र येऊ शकतात? मुंबई आणि मराठी हे दोन मुद्दे या दोन्ही भावांसाठी किती महत्त्वाचे ठरतील, पाहूयात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra Bhumi. सर्वात आधी राज ठाकरे हे 2005 साली शिवसेनेतून बाहेर पडले आणि 2006 साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना झाली. तेव्हापासून तर आजतागायत कधीही ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातल्या आधी कधी युतीच्या चर्चा झाल्या होत्या, परंतु ते कधी त्यांनी त्यांना पाठिंबा या संदर्भात दिलेला नव्हता. परंतु आता काही क्षणांपूर्वी जेव्हा एक मुलाखत आली, त्या मुलाखतीमध्ये महेश मांजरेकरांच्या प्रश्नाला उत्तर देताना राज ठाकरे म्हणाले की मी छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये माझा इगोमध्ये आणत नाही. महाराष्ट्राची इच्छा असेल, महाराष्ट्राचं हित असेल तर मी त्यांच्याशी युती करू शकतो. मला उद्धवसोबत काम करण्यात कुठलाही माझा नकार नव्हता. उद्धव ठाकरेंशी माझं तसं काही वैयक्तिक स्वार्थ किंवा वैयक्तिक वैर माझं नाही आहे, अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. याच संदर्भात जेव्हा भारतीय कामगार सेनेमध्ये काही क्षणांपूर्वी जेव्हा मेळाव्याला उद्धव ठाकरे संबोधित करीत होते, त्यावेळी ते म्हणाले की भाजप आणि शिंदेंची युती सोडून जर महाराष्ट्राच्या हितासाठी ते सोबत येणार असतील तर मी कधीही युती करायला नकार देणार नाही, आम्ही नक्कीच सोबत लढू, अशा पद्धतीचं वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केले. मंडळी, या दोन्ही भावांच्या वक्तव्यांचे अनेक असे राजकीय अर्थ आहे. काही दिवसांपूर्वीच राज ठाकरे यांची भेट एकनाथ शिंदेंनी घेतली होती. त्यापूर्वी सुद्धा एकनाथ शिंदे, भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या युतीची चर्चा चालू होती. या आधीच्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुकीमध्ये राज ठाकरेंच्या पुत्राचा पराभव हा केवळ शिंदेंच्या आमदारामुळे झाला असं म्हटलं गेलं होतं. आणि गेल्या काही दिवसात गुढीपाडवा मेळावा असेल किंवा तत्सम काही जी विधानं होती राज ठाकरेंची, त्यांची विधानं ही सरकारच्या विरोधातली होती. त्यातच हिंदीची सक्ती करून ज्या पद्धतीची भूमिका शासनाने घेतली आहे त्या भूमिकेवर सडेतोड असं उत्तर राज ठाकरे यांनी दिलेलं आहे. म्हणून राज ठाकरेंची भूमिका ही सरकारच्या विरोधातली असणार आणि मराठीच्या मुद्द्यासाठी राज ठाकरे सरकारला नडणार हे जवळपास सर्वांना स्पष्ट झालेलं आहे. अशा मुद्द्यावर मराठीचा मुद्दा आणि आगामी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक या मुद्द्यावर राज ठाकरे उद्धव ठाकरेंसोबत जाऊ शकतात. अगदी शिवसेनेची सुद्धा सुरुवातीपासूनची लढाई जी आहे ती मराठी माणसासाठी आणि मुंबईसाठी होती. मुंबई आणि मराठी माणूस हे दोन्ही मुद्दे आता पुन्हा एकदा चर्चेला येत आहेत आणि त्याच चर्चेला घेऊन म्हणजे त्याच या सर्व मुद्द्यांना हाताशी घेऊन उद्धव ठाकरेंसोबत मनसेची युती होऊ शकते आणि या दोघांच्या एकत्र येण्याचा फायदा जो आहे तो नक्कीच ठाकरेंच्या शिवसेनेला आणि ठाकरेंच्याच मनसेला देखील होऊ शकतो. सध्या मनसेकडे मुंबईमध्ये महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत. त्यांचे जे 7 आले निवडणूक जिंकलेले नगरसेवक होते ते नंतर ठाकरेंकडे गेलेले होते. म्हणून जर दोन्ही भाऊ एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक त्यांच्याशी साठी जी आहे ती सोपी असणार आहे. मुंबईत आधीच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मानणारा एक वर्ग आहे. आपण महाराष्ट्राच्या विधानसभेचा जो निकाल लागला तो वेगवेगळे बघा, पण मुंबईमध्ये ठाकरेंना चांगलं यश तिथे मिळालेलं आहे. यासोबत मुंबईमधला मुस्लिम समाज, दलित समाज हा ठाकरेंसोबत जाऊ शकतो. अशा पद्धतीत जर अशा परिस्थितीमध्ये राज ठाकरेंच्या कार्यकर्त्यांचं बळ उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळालं तर तिथला मराठी माणूस अधिक मुस्लिम अधिक दलित समाज या तिघांचं कॉम्बिनेशन घेऊन मुंबई महानगरपालिकेमध्ये पुन्हा एकदा shivsena UBT आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना जी आहे त्यांचं जी सत्ता आहे ती तिथे येऊ शकते. परंतु या सर्व आता केवळ चर्चा आहेत, पण या चर्चेना उधाण जे आहे ते येत्या काही काळामध्ये मिळताना आपल्याला पाहायला मिळेल. कारण या मेळावा संपल्यानंतर उद्धव ठाकरेंनी जाता जाता जे एक वाक्य वापरलं ते अत्यंत महत्त्वाचं होतं, मी 1-2 दिवसात एक प्रेस घेईल आणि त्यामध्ये सांगेल. आता या सर्व जी पुढची त्यांची पत्रकार परिषद असेल त्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धव ठाकरे युतीचं आमंत्रण जे आहे ते राज ठाकरेंना देतात का आणि राज ठाकरे देखील ते आमंत्रण स्वीकारून येणाऱ्या काळामध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र निवडणूक लढू शकतात का आणि अनेक वर्षांपासून ठाकरेंना मानणारा मनसैनिक आणि शिवसैनिक जे अनेक वर्षांपासून दोन भाऊ एकत्र येण्याची वाट पाहत आहेत त्यांची यावेळी तरी इच्छा पूर्ण होईल का? कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.